नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आणि आता बातमी पाहूयात अंबाजोगाई तालुक्यातील मोजे जोडवाडी येथील. जोडवाडी येथील मराठा बांधवांनी गणरायाची स्थापना करून आता मुंबईकडे रवाना झाले आहेत. जिंकल्याशिवाय माघार नाही असे फलक आपल्या गाडीवर लावून ते मुंबईकडे रवाना झाले आहेत. एकीकडे पाऊस तर दुसरीकडे आपल्या मुलांचा भविष्याचा प्रश्न हा त्यांच्या मनात कायम होता आणि जरांगे पाटलांच्या हाकीला हाक देत हा मराठा बांधव मोठ्या तयारीने मुंबईकडे निघाला आहे. यावेळी आमचे प्रतिनिधी सोपान इंगळे यांनी साधला आहे संपर्क, पाहूयात क्षणचित्र.
एक मराठा, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? आता कुठे निघालो? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. अंबाजोगाई तालुका मधील गाव जोडवाडी या गावाहून समस्त मराठा बांधव, मराठा सेवक मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या लढ्यासाठी जोरवाडी गावातील घराघरातील पूर्ण परिवार या मुंबईला जाण्यासाठी निघालेला आहे. जरांगे पाटील यांच्या आवाजासाठी मराठवाडाच नाही तर अख्खा महाराष्ट्र हे मुंबईला कूच होत आहे. म्हणून समस्त जोरवाडीमधील पूर्ण मराठा सेवक आत्ता या क्षणी आम्ही सर्व मुंबईला निघालेलो आहेत. आपल्या सर्वांना विनंती आहे, महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यातून मराठा सेवक एक आहेत.
पाहत रहा Marathwada Live News, आवाज जनतेचा, पडताळणी सत्य परिस्थितीची.